नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील राजकीय घडामोडी. महाविकास आघाडीचे omrajenimbalkar व महायुतीच्या अर्चना पाटील यांच्या लढतीकडे राज्याचं लक्ष. आरोप प्रत्यारोपानं जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापले. फोन उचलणारा खासदार म्हणून omrajenimbalkar यांची ओळख. कोण होणार खासदार, जनतेची पसंती कोणाला, पहा परंडा तालुक्यातील रिपोर्ट.
नजराना स्टील कडबा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा.
आता बातमी विस्ताराने. उस्मानाबाद loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार omrajenimbalkar व महायुतीचे उमेदवार अर्चना पाटील यांच्या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. राजकीय कट्टर विरोधक असलेल्या omrajenimbalkar व आमदार राणा पाटील यांच्यात आरोप प्रत्यारोपानं जिल्ह्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. दोन्ही उमेदवारांकडून विजयाचा दावा करण्यात येत असला तरी जनतेचा कौल कोणाच्या बाजूने आहे हे महत्त्वाचं आहे. परंडा तालुक्यातील जनतेचा कौल काय आहे, पहा संपूर्ण रिपोर्ट.
निवडणुकीची रणधुमाळी सध्या जिल्हाभर सुरू आहे आणि या उस्मानाबाद धाराशिव मतदारसंघातील जनतेचे काय समस्या आहे, काय त्यांचं मत आहे आणि काय कौल आहे ह्याची माहिती घेण्यासाठी आज PUJYA NAGRI NEWS Paranda तालुक्यातील सोनारी येथे आलेले आहे. तर सोनारी येथील काही ग्रामस्थ आपल्यासमोर आहेत, तर त्यांना काय वाटतं ह्या संदर्भात आपण त्यांना विचारून घेऊ. तर मला एक सांगा, सध्या जी निवडणूक सुरू आहे तर ह्या निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा काय असायला पाहिजे?
महत्त्वाचा मुद्दा पाहिजे, हा देश लोकशाहीवर चालला पाहिजे. दुसरी गोष्ट शेतकऱ्यांचे प्रश्न, तिसरी गोष्ट कायदा सुव्यवस्था, चौथी गोष्ट महागाई. ही शेतकऱ्यांचे मूलभूत गरजा असणारे प्रश्न आहेत. हे
शेतकऱ्याचे काय प्रश्न आहे आणि जे सरकार आहे केंद्रातील आणि महाराष्ट्रातील सध्या महायुतीचं जे सरकार आहे त्यामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न काय आहेत आणि त्यांनी सोडवले का?
शेतकरी जर ओरिजिनल शेतकऱ्याला, ज्या शेतकऱ्याला कळतंय त्यांनी केंद्रातल्या सरकारला आणि महाराष्ट्रातल्या सरकारला मतदानच करू नये. ठाम ह्या मताचा मी माणूस आहे. मी महाविकास आघाडीच्या काळामध्ये, शरद पवारच्या काळामध्ये किंवा उद्धव ठाकरेच्या काळात भारतातली जेवढी राज्य आहेत त्याच्यातला सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. मला सांगा तुम्ही, भाजप सरकारने कुरघोड्या करून उद्धव ठाकरेचं सरकार पाडायची गरज नव्हती. भाजप सरकार मला सांगा 1995च्या अगोदर मला सांगा भाजप कुठं शिल्लक होतं मला सांगा तुम्ही. अहो भाजपच वाढलं ठाकरेमुळे वाढलंय विशेष म्हणजे. हा ठाकरे ठाकरे ही ब्रँड आहे.
ओरिजिनल शिवसेना ठाकरेचीच, अर्थार्थी त्या भाजपच्या सपोर्टिंगची काही सुद्धा ठाकरेला गरज नाही.
बरं, आता एक सांगा, आपल्या मतदारसंघात ठाकरेचे उमेदवार ओमदादा आहेत, मग ते ओमदादाचं काम कसं होतं 5 वर्षात?
हो. ओम दादाचं काम म्हणजे सगळ्यात लोकप्रिय आपला धाराशिव जिल्ह्याचा खासदार. हा, आणि 100% त्याची दुसऱ्यांदा हॅट्रिक होणार आहे आता.
विरोधक म्हणतात काम काहीच केलं नाही.
विरोधक कुठे शिल्लक राहिला? विरोधकाला म्हणायला जागा कुठे? विरोधक ही नाहीच, विरोधक म्हणजे लाचार झालेला माणूस आहे. हा, गेल्या 2 ते 3 पंचवार्षिक मध्ये 2 कोटीमध्ये भूम परंडा आणि वाशीचा खासदार निवडून येत होता, आमदार निवडून येत होता. ही जी काय लोक आले तर ही शिवसेनेच्या मतावर निवडून आलेली लोक आहेत. ह्यांनी 50-50 कोटी रुपये घेतले ते कुणाकडून घेतले यांनी?
बरं, आता कोण निवडून येईल काय वाटतं तुम्हाला?
अहो निवडून येईल म्हणजे omrajenimbalkar. तुम्हाला मीडियाला कळत नाही का? हा, जनतेचाच कौल आहे सगळा. प्रत्येक माणसाच्या सर्वसाधारण आणि उच्च दोन्ही तिन्ही कॅटेगरीतल्या माणसाच्या मनात omrajenimbalkar.
चला आता चला, दुसरे काही नागरिक आहेत, तुम्ही कुठले ते सांगा.
आम्ही इथलंच आहे तर कुठले?
सोनारीचे.
हो.
काय सांगा loksabha निवडणुकीसंदर्भात तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, ओमराजा निवडून येतोय.
त्याचं कारण काय असेल की ओमराजे
कारण काय म्हणजे ते माणूसच तसा आहे. हा, काम केलं म्हणजे कुठल्या बी कार्याला तुम्हाला सांगतो, त्याला नुसता फोन केला तरी ती फोन उचलतोय कुणाचा बी.
त्यांनी काय काम केलं, तुम्हाला कोणतं काम पटलं? आता विरोधक म्हणतात फोन उचलल्यानं काय होतंय?
काय होतंय म्हणजे समाधान होते, काम होते ती.
काम होते, काम होणे ह्यालाच मोठं म्हणायचं.
हा, भेटायला सुद्धा ही दुसऱ्याला जमत नाही, ही नुसता फोन घेतोय म्हणजे येडेत काय?
चला,
अहो, आपल्या घरच्या माणसाला उचलाय फोन, उचला येईल नाही, उचलत नाहीत.
हा, आणि एवढा मोठा
मग
तुम्ही कुठले आहेत?
माणूस
तुम्ही
आम्ही इथलेच, गावातलेच आहेत, गावातलेच, गावातलेच.
गावात.
गावातलेच आहेत.
हो हो.
तुम्हाला काय वाटतंय?
काय ना, आम्ही ते तसंच, आमचं तेच मत आहे आमचं.
कुठले आहेत तुम्ही?
मलकापूर.
मलकापूर. loksabha निवडणुकीत कोण कोण उमेदवार आहेत माहित आहेत का?
नाही.
माहित नाही.
निवडून येईन राणा म्हणतात.
कोण
राणा.
त्यांचा उमेदवार कोण आहे सांगा की, नाव सांगा की उमेदवाराचं.
राणा म्हणा.
राणा पाटील. चला ठीक आहे.
इकडे घ्या.
कुठले आहेत तुम्ही?
इनगोद्याचं आहे.
इनगोदा. लोकसभेचे उमेदवार कोण कोण आहे माहित आहे?
माहिती आहे.
महाविकास आघाडी आणि महायुतीचे कोण आहे?
महाका आघाडीचा उमेदवार आहे अर्चना पाटील.
आणि महाविकास आघाडीचे
ओमराजे.
ओमराजे. काय कोणाचं काम चांगलं आहे त्या दोघांपैकी?
काम दोघांचं बी चांगलं आहे.
मग हवा कोणाची आता?
आता हवा आघाडी ओमराजेची हवा आहे.
ओमराजेची.
हा,
तर त्यांचं 5 वर्ष जे त्यांनी काम केलंय ते कसं समाधानकारक आहे का कसं आहे?
समाधानकारक आहे.
त्याचं कारण काय तर सांगा बरं एक दोन.
कारण त्यांनी एका पण फोनचं ह्याचं त्याचं सगळ्या माणसाचं जे त्या अडचणीला त्यांनी मदत केली.
म्हणजे फोनवर फोन उचलून
सगळ्याच्या अडचणी दूर केल्या त्यांनी. ज्या ज्या माणसाला जे जे अडचण पडेल ती दूर केली त्यांनी.
चल.
तुम्ही कुठले?
जवळा.
जवळा. तुम्हाला काय वाटतंय?
आता ओमराजेंचं काम तसं बऱ्यापैकीच आहे, चांगलं आहे म्हणजे.
चांगलं आहे. मग हवा कुणाची आता तुमच्या भागात?
तिकडं ओमराजेच आहे.
ओमराजे. त्यांचं कोणतं काम चांगलं वाटलं तुम्हाला?
सगळंच म्हणजे असं फोनवरच समजा ज्या त्या म्हणजे लोकांच्या अडचणी येतात त्यांचं.
विरोधक तर म्हणतात त्यांचे की फोन उचलल्यानं काय होतंय?
नाही, पण ते बोलतात, कामं बी करतात तसे.
तुम्ही कधी फोन केलता का त्यांना?
केलता की.
काय काम होतं तुमचं सांगा बरं अनुभव.
हे आज आपलं विहिरीचं होतं.
काय होतं सांगा ना.
विहिरीची फाईल होता, फाईल. हा, फाईल नोंदवायची होती, मग ते काम झालं.
कधी कधी फोन केलता ते?
5-6 महिने झालं.
मग काम झालं तुमचं?
राहिलंय पण चालू आहे.
चालू. कुठले आहेत तुम्ही?
मुगावची.
मुगावचे. loksabha निवडणूक चालू आहे आणि त्या लोकसभेमध्ये दोन्ही उमेदवारापैकी कुणाचं काम चांगलं आहे?
काय कोणाचं कामाचं होतं, काय कामाचं कोणाचं काहीच करीत नाही कोणी, काय करते हो?
मग आता काय करणार आहे तुम्ही? निवडणूक तर लागली, मतदान तर करावं लागेल.
आता काय करणार मतदान
आवडीचा उमेदवार कोण आहे?
आमच्या आवडीचं आम्ही आहे ते आहे सेनेचंच आहे माझं, ओमराजेचे. ओमराजे
ओमराजेचे. ओमराजेचं काम कसं आहे 5 वर्षात?
चांगले काम आहे.
मग यावेळेस निवडून येतील का?
हा, 100%.
कुठले आहेत तुम्ही?
खंडेश्वरवाडी.
loksabha निवडणूक लागलेली आहे आणि यामध्ये उमेदवार कोण कोण आहे माहिती आहे?
माहिती आहे
सांगा बरं.
की? अर्चनाताई.
आणि त्यांच्या विरोधात कोण आहे?
ओमराजे.
मग दोघाचा पैकी कोणाचं काम चांगलं आहे?
ओमराजे.
ओमराजेचं. ते कशामुळे, कोणतं काम सांगा बरं.
काही अडचणी आल्या तरी फोन केला तरी उचलत्यात.
फोन उचलतात. तुम्ही कधी फोन केलाय का?
हा, केलता की.
काय काम होतं तुमचं आणि काय काम केलं सांगा.
आमचं डिलिव्हरीचं काम होतं उस्मानाबादला, फोन केलं की लगेच आले, डॉक्टरला सांगितलं लगेच डिलिव्हरीला घेतलं पेशंटला.
म्हणजे त्यांचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे.
काय वाटतं काय होईल या निवडणुकीत?
ओमराजे येणार, येणार, 100% येणार.
निवडून येणार तुम्ही कुठले?
मी आंबीच आहे.
आंबीचे. तुमचं काय मत आहे की ह्या महाविकास आघाडीच्या आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत तर त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, कुणाचं काम चांगलं आहे आणि कुणाची जास्त हवा आहे?
हवा आहे ओमराजेची.
त्याचं कारण सांगा.
त्याचं कारण असं आहे की ह्यांना अगोदर पद्मसिंह पाटलाच्या घरच्यांना सगळ्यांना आम्ही निवडून दिले.
हम्म
तर निवडून दिल्यानंतर त्यांचा विषय असा आहे की ते मोठी माणसं आहेत, त्यांना जर फोन केला तर ते कोणाचा फोन उचलत नाहीत. आणि आमचा असा विषय आहे की फोन उचलणे हा काय लय म्हणजे लोकमताचा विषय होत नाही, पण कामाच्या बाबतीत ओमराजे सारखा प्रॉम्प्ट खासदार आतापर्यंत मला जसं कळतं शिवदास कांबळे असतील, ते अरविंद कांबळे असतील, सगळ्यात जर प्रॉम्प्ट खासदार कोण असेल तर एकमेव ओमराजे म्हणजे ओमराजे.
ओमराजेचं काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे, इथून ओमराजेला आमच्याकडून लीडर राहणारच आहे. मी आंबीचा माजी सरपंच आहे आणि त्याचं काम आमच्या गावामध्ये चांगल्या पद्धतीने चालू आहे.
चला, आणखीन काय लोक बसलेत?
हाँ.
बीड जिल्हा.
बीड मतदारसंघ.
बीड, तुम बीड के उस्मानाबाद जिले के नहीं?
बीड जिल्हे, बीड जिल्हा.
अच्छा, चलो, तुम्हारे बीड में क्या है, किसकी हवा है?
हमारे इधर पंकजा ताई के.
पंकजा ताई, चलो ठीक. मामा कुठले आहेत?
घेतलं आहे आणायचं.
अनाळ्याचे करतील.
हा.
शेतकऱ्याचे काय प्रश्न सोडवले का त्यांनी?
सोडवले सोडवले.
कोणी सोडवले?
ओमदादानी.
ओमदादानं.
हं.
काय काय प्रश्न सोडवले, काय सांगता येईल का?
काय आपल्याला कळत नाही तसलं प्रश्न.
नाही का? तुम्ही कुठले?
हा.
तुमचं काय मत आहे, काय वाटतंय की ह्या निवडणुकीमध्ये चांगला उमेदवार कोण आहे, जास्त काम कोणी केलंय?
ओम दादा.
हा?
काम केलंही माहित नाही, पण माणूस चांगला आहे आम्हालाच माहित पडलंय.
मला सांगा, ओमदादाचं कोणतं चांगलं काम आहे ते सांगू शकता का?
का नाही, माणूस चांगला आहे, फक्त माहित पडला आता आम्हाला आलेलो उमेदवार हे आता इलेक्शन लागल्यापासून माहित.
फक्त माणूस चांगला असून नाही, विकास कामं बी केली पाहिजे.
केलीच ना, कामं बी करणार आहे, तसं बी ऐकू नये.
अच्छा.
गोरगरिबाने फोन केला तर तो बोलू शकतो. मग हा, मग चांगलं म्हणायचं, बाकी काय.
फोन उचलतात. मग आता तुमच्यापैकी कोणी फोन केलता का त्यांना?
आता ती काय कल्पना नाही, पण बोलते तर असं बसलो आहे म्हणजे बोलतात लोक.
बोल. कुठले आहेत? इनगोदा. loksabha निवडणुकीत उमेदवार अर्चना पाटील आणि ओमदादा यापैकी चांगलं काम कोणाचं आहे?
काय आमच्यासाठी तर काहीच नाही, कोणी काय केलं नाही.
कोणीच काय केलेलं नाही.
काहीच नाही.
मग काय वाटतं या दोघांपैकी कोणाचं तरी काम चांगलं असेल का नाही? काहीच माहित नाही.
ओमराजे येते निवडून. ओमराजे.
ओमराजे निवडून येतात काय? मग कशासाठी येतील, काय काम केलं ते सांगा ना.
सर्वसामान्याचं करतात काम म्हणून साठी. सर्वसामान्य काम करतात.
मग काय एखादा अनुभव तुमचा आलाय का?
काय नाही, आम्ही म्हणजे आता सध्या काय काम नाही सांगितलं, पण लोक म्हणतात ना, फोन का फोन उचलतात हे त्याच्यामुळं.
लोक म्हणतात.
हा, चालतंय, त्यांच्यासाठी चांगलं.
कुठल्यात मावशी?
जॅकी पिंपरी.
जाकी पिपरी. loksabha निवडणूक चालू झाली, माहित आहे का?
आता काय आम्हाला अडाण्याला कळतंय बा.
काहीच नाही माहित. आता लोकसभाची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये जे आरोप प्रत्यारोप व्हायला लागलेत ते मुद्दे महत्वाचे आहेत का शेतकऱ्यांच्या विकासाचे मुद्दे महत्वाचे आहेत?
शेतकऱ्याच्या विकासाचे.
मग शेतकऱ्याचा विकास कुणी केलाय, कोणत्या पक्षाने केलाय, कोणत्या उमेदवाराने केलाय? उमेदवार तर माहिती आहे तुम्हाला.
उमेदवार माहित आहेत, पण आम्ही आम्ही बच्चू भाऊच्या पाठीमागे राहणारी माणसं आहेत.
बर,
बच्चू भाऊ जे म्हणतील ती पूर्व दिशा आमच्यासाठी.
मग बच्चू भाऊंना काय आदेश दिलाय का?
आणखीन तर नाही दिला, पण त्यांच्या आदेशाची वाट बघतोय आम्ही.
समजा त्यांचा आदेश नाही आला तर काय करणार आहेत?
100% ते आदेश देणार आहेत आम्हाला, आम्ही वाट बघतोय त्याची.
त्यांची वाट बघता.
हो,
तोपर्यंत काय करायचं आता जर आदेश नाही आला तर?
तटस्थ आहेत आम्ही.
तुम्ही कुठले आहेत?
आनाळामध्ये.
आनाळ्याचे. तुम्हाला काय वाटतंय की इथे दोन उमेदवार आहेत, सध्या एकमेकावर आरोप प्रत्यारोप चालू आहेत, मग दोघांपैकी एक ओमराजे आणि अर्चनाताई ह्या दोघांपैकी कुणाचं काम चांगलं आहे?
मला वाटतं अर्चनाताईंचंच काम चांगलं आहे.
मग ते एक दोन तीन कामं सांगा.
त्यांचे बचत गटाचे काम सर्व जिल्ह्यामध्ये चालूच आहेत. आम्ही 2-4 वर्षापासून बघतो त्यांचे, आणि त्यांचे पती आमदार त्यांची पण कामं भरपूर चालू आहेत. आणि ओमराजेंचं काय नुसतं फोनवर बोलणे हे तेच, आणि शेतकऱ्याचे काय मोदीकडे बघूनच आम्ही मतदान करणार असे काय.
अर्चनाताईचं काम चांगलं आहे आणि मोदीकडे बघून मतदान करणार.
हो.
चला, तुम्ही कुठले आहेत?
मलकापूरचे.
मलकापूरचं. तुमचं काय मत आहे, काय असायला पाहिजे?
एक नंबर माणूस म्हणजे ओमराजे.
ओमराजे म्हणता तुम्ही, तर त्याचं कारण सांगा.
अर्ध्या रातचा फोन करू द्या, माणसाचा फोन वेस्ट जाऊन देऊ शकत नाही.
तुम्ही कधी फोन केलता का?
हो.
काय होतं जरा अनुभव सांगा.
माझा एक फोन केला, प्रॉब्लेमच सॉल्व्ह केला.
मग काय काम होतं, कधी केलता ते सांगा ना.
मागच्या 2 महिन्याखाली इलेक्शनच्या पण अगोदर मी काम माझं विचार सांगितलं, 2 मिनिटात तुम्हाला रिटर्न फोन करतो म्हणजे ते मला पुढच्या साहेबांचा सोबत लगेच फोन आला, काही झालं तरी फोन साहेबाला नंतर करू नका, मी तुमचं काम मार्गी लावतो.
मग त्यांचं काम समाधानकारक आहे?
हो, समाधान.
मग काय होईल या निवडणुकीत?
ओमराजे 100% येणार. ओमराजे 100% निवडून येणार.
निवडून येणार.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.